नमस्कार, पुणे बिझनेस व्हिडिओजमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. असं म्हणतात की आयुष्यामध्ये बदल हा गरजेचा असतो. हा काळाचा नियम आहे की माणसाने आयुष्यामध्ये बदललं पाहिजे. तर आत्ता मी कोणासोबत आहे, तर माझ्यासोबत आज भोसले आणि कंपनी बसलेली आहे. भोसले आणि कंपनी यासाठी मी बोलतोय. यांचाच एक व्हिडिओ यापूर्वी मी केला होता, समर्थ यात्रा कंपनी नावाने तो व्हिडिओ केला होता. यांची स्वतःची एक टूर एजन्सी आहे आणि आत्ता जसं मी तुम्हाला सांगितलं की चेंज गरजेचा आहे, तर आता यांनी Samarth Holidays केलेला आहे. तर त्याच्याबद्दल थोडक्यात विचारूया आपण, कारण मित्रांनो तुम्ही बघता माझ्या मागे की आज आपण एका लग्नामध्ये योगायोगाने भेटले, म्हणलं चला व्हिडिओ करूया. तर नमस्कार.
नमस्कार.
समर्थ यात्रा कंपनीचे ज्ञानेश्वर भोसले सर आणि समर्थ यात्रा कंपनीच्या CEO म्हणजेच आमच्या ज्योतिताई भोसले. नमस्कार ताई. खरं तर आत्ता मला कळालं आहे की तुम्ही कंपनीमध्ये समर्थ यात्रा कंपनी होती ती आता यात हॉलिडेज केलंय, त्याच्या मागचा राज काय, कसं काय तुम्ही का चेंज केलंय?
कारण आता परदेशामध्ये आम्ही जास्त आम्हाला स्कोप आहे.
अच्छा,
त्यामुळं
परदेशामध्ये जात आहेत म्हणून थोडंसं इंग्लिश नाव केलंय.
हां.
आधी आपले फक्त <laughs> हे आपले फक्त आहे ना लोकल, म्हणजे आपल्या भारतातल्या भारतात करायचे होते, आता हे फॉरेनमध्ये चाललेले आहेत म्हणून त्यांनी लगेच हॉलिडेज केलेलं आहे.
हां.
ओके, तर हॉलिडेज केलं बरोबर त्यांनी सांगितलेलं आहे. मला खरं तर सांगा की तुमच्याकडे बऱ्याचशा फॅसिलिटीज आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत, तुमचे कस्टमर्स आहेत ज्यांना मी व्हिडिओच्या माध्यमातून बघतो, सगळं सॅटिस्फाईड आहे, त्याच्या मागचं राज काय सर?
हो. याच्यामागे मुख्य हेतू आमचा प्रत्येकाचं वैयक्तिक लक्ष देतो आम्ही. प्रत्येकाला वैयक्तिक देतो, प्लस कॉस्ट आमची.
अच्छा
आणि जर देशामध्ये असेल तर स्वतंत्र किचनची टीम असते आमची.
अच्छा, म्हणजे ही स्वतंत्र किचन, स्वतःची किचन टीम जाते यांच्यासोबत.
त्याच्या
या बात आहे, खूप कमी ठिकाणी असं पाहिलं जातं की स्वतःची किचनची टीम बरोबर जाते, बाहेर कुठेही जाईल तिथं खावं लागतं.
हो, स्वतः. हो,
हे असं नाहीये, इथं आपला किचन सोबत असतो.
सोबत असतो.
वा, व्हेरी गुड. अजून काय काय आहे सर तुमच्याकडे?
याच्यामध्ये टूर मॅनेजर असतो, पुणे टू पुणे.
ओके, म्हणजे तो टूर मॅनेजर पुण्यापासून तुम्हाला गाईड करत नेतो, कुठल्याही डेस्टिनेशनला गेल्यानंतर तिथून परत येतो टूर मॅनेजर असतो.
हो, पूर्ण परत मॅनेजर असतो आणि तिथं साईड सीनला गाईड वेगळा असतो त्या ठिकाणी.
क्या बात आहे, वा वा वा, तो तिथला गाईड वेगळा असतो.
बस.
सर अजून तुमच्या कॉस्टिंगबद्दल सुद्धा मी ऐकलंय की कॉस्टिंग त्यावेळेस तुमची खूप कमी कॉस्ट होते, आत्ताही तशीच आहे का आता हॉलिडे केल्यामुळे जास्त वाढवली आहे?
नाही नाही नाही.
नाही, नाही. अजूनही तशीच आहे. कॉस्ट तशीच आहे आमची. त्याच्यामध्ये काही बदल झालेला नाहीये. थोडंफार इकडं-तिकडं तर असं होणार.
अच्छा, ठीक आहे, कॉस्ट तशीच ठेवलेली आहे, थोडंफार इकडे तिकडे. आता ही कंपनी मोठी होत चाललेली आहे, पण अशी अपेक्षा करू की यांची कंपनी जशी मोठी झाली आहे तशी कॉस्ट मोठी नाही झाली पाहिजे, कारण आपल्याला परवडली पाहिजे ना का नाही, आहे की नाही? बरोबर, माझ्यासारखं हो म्हणतात बघा ते. सर तुम्ही कुठे कुठे आता इंटरनॅशनल टूर केलेली आहे, कुठे कुठे तुमची टूर झालेली आहे, कुठे कुठे तुमचे टूर कंपनी जाते?
आत्ता झाली दुबई झालेली आहे, बाली टूर झालेली आहे, थायलंडची बँकॉक पटाया आहे, नेपाळची आहे, भूतान आहे, सिंगापूर, मलेशिया आहे.
ओके, हां हां, अच्छा अच्छा,
आणि आता गरुड झेप आमची युरोप टूर माझी 14 एप्रिलला आहे.
वा, Europe tour.
Europe tour
मला वाटतं युरोप तुमचं फर्स्ट टाइम तुम्ही चाललाय.
first time चाललो युरोप टूर चाललो आहे.
First time Europe tour आहे आमची.
बदल गरजेचा असतो हे म्हणतात ना, हे दाखवून दिलेलं आहे त्यांनी. हे आयुष्यामध्ये प्रत्येक माणसाला बदल खूप गरजेचा असतो आणि आता युरोपमध्ये चाललेत. आतापर्यंत तुम्ही आशिया खंडात फिरत होतात,
हो, आशिया खंडात फिरवतो.
हो.
बरोबर की नाही?
हो, बरोबर.
दुबई असो, सिंगापूर असो, तिकडपर्यंत फिरत होते.
अशा आहे. हो,
आता हे युरोपमध्ये चाललेले आहेत, डायरेक्ट युरोपमध्ये. तर त्याचं काय स्पेशालिटी आहे युरोपमध्ये?
युरोपमध्ये.
का ते युरोपला चाललेत म्हणून त्याचं बजेट आपल्या बजेटमधलं आहे ना?
बजेट सर्व चेक करून आम्ही बजेट इतर कंपन्यापेक्षा आमचं बजेट फारच कमी आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये स्वित्झर्लंड आहे, जपान आहे, रोम आहे, नेदरलँड आहे, बेल्जियम आहे, अशा अशा सर्व देश आहेत इन्क्लूड आहे याच्यामध्ये.
ओके ओके, अच्छा,
आणि हा खर्चसुद्धा पूर्ण झिरो मनी कॅरी ही जी आमची कॉस्ट आहे.
काय म्हणताय?
हो, zero money carry याच्यात all inclusive आहे ही जी कॉस्ट माझी.
Zero money carry म्हणजे आम्ही बिना पैसे तिकडे जायचं, सगळा खर्च तुम्ही करणार.
हां, पण तुम्ही टूरची कॉस्ट भरल्यानंतर तात्पर्य.
<laughs> ची पूर्ण फी भरल्यानंतरच आपण झिरो पैशांनी जायचं बरं का, लक्षात ठेवा. पण जरी झिरो पैशांनी गेलं ना, यांची टूरची जी किंमत आहे ना खूप कमी आहे, ही मला माहिती आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यांचा नंबर पण देणार आहे, स्क्रीनवर पण यांचा नंबर आहे. तुम्हाला जर युरोप टूर करायची असेल तर नक्की तुम्ही स्क्रीनवर दिलेला नंबर संपर्क करू शकता किंवा कुठल्याही टूरच्या संदर्भात तुम्हाला काही आवश्यकता असेल तर नक्की करा.
हो
आपल्या मराठी माणसाची कंपनी आहे, मराठी माणूस चालला फॉरेनला असं म्हणाल का हरकत नाही, गर्व आहे आम्हाला. तर बॉस या मराठी माणसाला मोठं करूया. आपल्या मराठी की तुमची टूर कंपनी ही आता नॅशनल इंटरनॅशनल चाललेली आहे, युरोपमध्ये चाललेली आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही जे काही पॅकेजेस पण असतील ना, की काय पद्धतीचे तुम्ही फॉर्मॅट करता, काही वेगळ्या पद्धतीचे आहेत का ग्रुप्स वगैरे, ग्रुप टूर्स काय आहे?
हो, आहेत असं. याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत अबोव 60, त्यांना बी आम्ही त्यात त्यांना सवलत देतो त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना.
अच्छा अच्छा, म्हणजे अबोव 60 जे असतील त्यांना सवलत, 60च्या पुढच्या लोकांसाठी एक वेगळी टूर आहे, त्यांना डिस्काउंट पण आहे.
हो, अबोव 60 त्यांना सवलत देतो. हो, डिस्काउंट देतो.
अजून काय काय पद्धतीचे टूर्स आहेत?
त्याच्यामध्ये महिला ज्या लेडीज आहे, महिलांचा ग्रुप असेल तर महिला स्पेशल आपण देतो, महिलांना स्पेशल पण देतो.
ओके ओके,
जे रिटायर व्यक्ती आहेत, रिटायर पर्सन सर्व्हिसमधून, त्यांचा ग्रुप आला त्यांना विशिष्ट प्रकारची आम्ही सर्व्हिस देतो.
वा वा,
जे हास्य क्लबच्या बागेतले आहेत ग्रुप, हास्य क्लबवाले, त्यांना आम्ही विशेष सवलत देतो याच्यामध्ये.
अच्छा. थोडक्यात काय सांगायचं, तुमचा जर ग्रुप असेल तर लगेच ग्रुप करा. ग्रुप केला आणि तुम्ही एकत्र जर इकडे आले तर तुम्हाला बऱ्यापैकी डिस्काउंट मिळणार आहे. एक माणूस येऊन उपयोग नाही हो, जरा ग्रुप करा, शेजारचा पण सांगा, आजूबाजूच्याला सांगा, कोणतरी आवडत्या व्यक्तीला पण सांगा, या ना इकडे टूरला जाऊ आपण सोबत. समर्थ टूर कंपनी आहे मित्रांनो, यांचा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा. आपल्या मराठी माणूस आहे, मराठी माणसाला जगवलं पाहिजे आणि मराठी माणसाच्या सोबत राहिलं पाहिजे. म्हणून समर्थ यात्रा कंपनीला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. करताना करा लवकर. Thank you.